नमस्कार. आज आपण शेती व्यवस्थापन यामधील शेतमजूर हा भाग पाहणार आहोत. ॲग्रिकल्चर लेबर किंवा शेतमजूर. मजूर कुणाला म्हणतो आपण? तर जो एखादा मोबदला घेऊन काम करतो त्याला आपण मजूर असं म्हणतो. आणि जी व्यक्ती एकूण वर्षाच्या कामाच्या निम्म्यापेक्षा जास्त दिवस शेतात मजुरीवर काम करते त्यास आपण शेतमजूर असं म्हणतो. किंवा एकूण त्याच्या इन्कमच्या निम्म्यापेक्षा जास्त इन्कम जर शेतमजुरीतून येत असेल किंवा शेतात केलेल्या मजुरीमधून मिळत असेल, कामामधून मिळत असेल तर त्याला आपण शेतमजूर असं म्हणतो. आता हे शेतमजुराचे प्रकार कोणते? तर शेतमजुराचे प्रकार आहेत कुटुंबातील मजूर आणि कुटुंबाबाहेरील मजूर. याच्यामध्ये कायमचे मजूर असतात, ज्याला आपण परमनंट लेबर असं म्हणतो, किंवा सालाचे सुद्धा मजूर हे कायमचे असू शकतात. हंगामी मजूर, टेम्पररी मजूर म्हणतात. ठराविक कालावधीसाठी त्यांना कामासाठी घेतलं जातं. त्यानंतर कंत्राटी मजूर म्हणजे ठेका देऊन आपण जी वेगवेगळी कामं करतो त्याला आपण कंत्राटी मजूर असं म्हणतो. यानंतर कौशल्यानुसार जर प्रकार पाहिले तर कुशल मजूर. कुशल मजूर म्हणजे काय? त्याच्यामध्ये काहीतरी कौशल्य असतं. उदाहरणार्थ कलम करणारा मजूर, ट्रॅक्टर चालवणारा मजूर, एखादं वैशिष्ट्यपूर्ण काम करणारा मजूर, तो कुशल मजूर असतो, स्किल लेबर. आणि अकुशल मजूर म्हणजे काय? खोदाई करणारा असेल, पाणी भरणारा असेल किंवा रानबांधणी करणारा असेल, हे अकुशल मजूर. यांना थोडंसं प्रशिक्षण दिलं, थोडंसं कामाची माहिती दिली का ते काम करतात, त्याला अकुशल मजूर असं म्हणतो. हे समोरचा जो फोटो आहे त्यामध्ये ट्रॅक्टर चालवणारा मजूर हा कुशल मजूर आहे, त्याला ट्रॅक्टर चालवता येतोय. परंतु वेचणी करणाऱ्या ज्या महिला आहेत, तणांची वेचणी करतात, तर त्या अकुशल मजुरामध्ये मोडतात. आता ही मजुराची कार्यक्षमता म्हणजेच फार्म लेबर एफिशियन्सी म्हणजे काय? एका मजुराने जे उत्पादक काम केलेलं आहे त्याला आपण मजुराची कार्यक्षमता असं म्हणतो, म्हणजेच त्याला लेबर एफिशियन्सी असं म्हणतो. आता ही जर मजुराची कार्यक्षमता जर आपल्याला वाढवायची असेल तर काय करावे लागेल? तर पहिल्यांदा कामाचं नियोजन आपल्याला योग्य प्रकारे करावं लागेल, त्या कामाचं वेळापत्रक व्यवस्थित ठरवावं लागेल.
पर्यायी कामं जर असतील, म्हणजे उदाहरणार्थ पाऊस आला तर त्याला पर्यायी काम ठेवलं पाहिजे, जास्त ऊन असेल तर त्याला पर्यायी काम ठेवलं पाहिजे. म्हणजे पर्यायी कामाचं नियोजन करणं गरजेचं आहे. कुशलतेनुसार आपण त्यांना कामं दिली पाहिजे. जे कुशल मजूर आहेत त्यांना कुशलतेची कामं दिली पाहिजेत, जे अकुशल मजूर आहेत त्यांना त्या पद्धतीची कामं दिली पाहिजेत. त्यानंतर कार्यक्षम अवजारं आणि यंत्रसामुग्री, हत्यारं यांचा वापर केला पाहिजे. जर ती अवजारं, यंत्रसामुग्री जर कार्यक्षम नसेल, काहीतरी बिघाड असेल, दोष असेल तर कामात वारंवार अडथळे येत राहणार आणि ते काम योग्य प्रकारे होणार नाही. म्हणजेच मजुराची, शेतमजुराची जी कार्यक्षमता आहे ही जर यंत्रसामुग्री चांगली नसेल तर कमी होते आणि जर उत्कृष्ट असेल तर शेतमजुराची कार्यक्षमता ही वाढली जाते. म्हणून कार्यक्षम आधुनिक अवजारं ही शेतमजुराला देणं गरजेचं आहे. शेतमजुराची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अजून काय उपाय कर-, करता येतील तर चांगला पर्यवेक्षक नेमणं गरजेचं आहे, म्हणजे सुपरवायझर, की जो चांगला बोलेल, शेतकऱ्यांना त्या मजुरांना व्यवस्थित माहिती देईल, शिवीगाळ करणार नाही, जातीवाचक काही बोलणार नाही, असा चांगला असा पर्यवेक्षक किंवा सुपरवायझर नेमणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांची कामाचा कामाची जी जागा आहे त्या ठिकाणी पाण्याची आणि जेवणाची सोय त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, का जेणेकरून त्यांची वाह्यात हालचाल जास्त होणार नाही. सारखे पाणी प्यायला किंवा काही करायला जर मजूर जर जात असतील तर कामाची कार्यक्षमता ही कमी होणार आहे. योग्य पीक पद्धतीची निवड केली पाहिजे की जेणेकरून त्यांना योग्य प्रकारचे वर्षभर काम मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना वेळेत पगार देणं गरजेचं आहे. त्यानंतर जर जास्त काम केलं असेल त्यांनी तर त्यांना मोबदला देणं, बोनस देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि जे चांगले मजूर असतील तर त्यांना नवीन नवीन प्रशिक्षण किंवा नवीन नवीन माहिती देणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना पुढील कामासाठी अजून वाव मिळेल. या सर्व बाबींमुळं शेतमजुराची कार्यक्षमता ही वाढवली जाते. शेतमजुराच्या कार्यक्षमतेविषयी, शेतमजुराविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. अजूनही माहिती आपण यूट्यूब असेल किंवा इंटरनेटच्या माध्यमातून माहिती घेऊ शकता. महाराष्ट्र शासनाचं व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण कार्यालयाचं क्रॉप सायन्स विभागाचं जे पुस्तक आहे, पाठ्यपुस्तक, त्यामध्येही आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. धन्यवाद.